जय जय स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा गुप्त आणि शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जो श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र रात्री केल्यास तुमच्या आयुष्यातील दुःख, अडथळे आणि नकारात्मकता नष्ट होईल आणि फक्त दोन दिवसांत धन, आरोग्य, शांती आणि समाधान लाभेल. हा उपाय अगदी सोपा आहे, पण त्याची वेळ, पद्धत आणि श्रद्धा योग्य असेल तरच त्याचा परिणाम चमत्कारिक होतो. हा दिवस वर्षातील सर्वात पवित्र, मंगल आणि पुण्यप्रद मानला जातो. शास्त्रांनुसार आजच्या दिवशी केलेली प्रार्थना, व्रत आणि उपाय अनेक पटीने फलदायी ठरतात. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ हा उपाय का करावा, कधी करावा आणि त्याचे अद्भुत फायदे कोणते आहेत. श्रीमद्भगवद्गीतेचा उपदेश देणारे, गोकुळातील गोपाल, दुष्टांचा नाश करणारे, भक्तांच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर असणारे श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात झाला, म्हणून या रात्रीला मोक्षदायिनी रात्र असेही म्हटले जाते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, जन्माष्टमीच्या दिवशी एक साधा उपाय केला तरी भक्ताची सर्व मनोकामना पूर्ण होते, शत्रुत्रास नाहीसा होतो आणि घरातील अडथळे दूर होतात. हा उपाय कधी करावा? एक भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस. हा दिवस वर्षातील सर्वात शुभ तिथींमध्ये गणला जातो. दोन रोहिणी नक्षत्राच्या मध्यरात्री. श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला, त्यामुळे या नक्षत्राची उपस्थिती असल्यास त्यावेळी उपाय अधिक फलदायी होतो. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जन्मवेळेच्या अगोदर पंधरा मिनिटे आणि नंतर पंधरा मिनिटे हा उपाय करणे उत्तम. तीन उपाशी किंवा फलाहारावर. शक्य असल्यास दिवसभर उपवास ठेवा किंवा फक्त फलाहार घ्या, पण शारीरिक अडचण असल्यास उपाशी राहणे बंधनकारक नाही. चार पूजेनंतर लगेच. श्रीकृष्णाची पूजा, भजन आणि आरती केल्यानंतरच हा उपाय करावा, त्यामुळे पूजेची पवित्र ऊर्जा थेट उपायात सामील होते. पाच विशेष दिवस. जन्माष्टमीशिवाय हा उपाय प्रदोष व्रत, रोहिणी नक्षत्राचा दिवस किंवा सोमवारी देखील करू शकता. विशेष उपाय, उपाशी राहिले तरी चालेल, पण हे उपाय मध्यरात्री श्रीकृष्णाच्या जन्मवेळी करणे सर्वात शुभ ठरते. रात्री बारा वाजण्याच्या आधी एक एक तांब्याचा किंवा चांदीचा लोटा घ्या. दोन त्यात स्वच्छ पाणी भरा, शक्य असेल तर गंगाजल मिसळा. तीन त्यात एक तुळशीचे पान टाका. चार लोटा हृदयाजवळ धरून नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणा. हे पाणी नंतर स्नानासाठी वापरा किंवा स्वतःवर शिंपडा. स्नानानंतर श्रीकृष्णाला पांढऱ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा, जसे की दूध, दही, साखर किंवा पेढे. लाभ. हा उपाय केल्याने पितृदोष शमतो, शत्रुत्रास व नकारात्मकता नाहीशी होते, दारिद्र्य दूर होते, घरात समृद्धी येते, आरोग्य, सौख्य आणि शांती वाढते आणि फक्त दोन दिवसांत मनोकामना पूर्ण होण्याची सुरुवात होते. भक्तिभाव महत्वाचा. मित्रांनो, कोणताही उपाय केवळ कृतीने नाही तर श्रद्धा आणि भक्तीने केला पाहिजे.
मनातून श्रीकृष्णाला साकडे घालावे. हे नंदलाला, माझे सर्व दुःख दूर कर. माझ्यावर, माझ्या कुटुंबावर तुझी कृपा सदैव राहू दे. हा उपाय का करावा? एक, गंगाजल व तुळशीचे महत्त्व. गंगाजल शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. शास्त्रानुसार गंगाजलात अमरत्व देणारी दिव्य ऊर्जा असते. जन्माष्टमीच्या रात्री गंगाजलाने स्नान किंवा शिंपण केल्याने शरीर, मनातील सर्व नकारात्मकता नष्ट होते. तुळशी श्रीविष्णूची अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानात आध्यात्मिक कंपन असतात, जे धन, आरोग्य आणि सौख्य वाढवतात. तुळशीशिवाय श्रीकृष्णाची पूजा अपूर्ण मानली जाते. दोन, मध्यरात्र कृष्णजन्माची वेळ. श्रीकृष्णाचा जन्म अंधारात झाला, पण त्यांनी प्रकाश दिला. मध्यरात्रीची वेळ आध्यात्मिक ऊर्जा सर्वाधिक असते. त्यावेळी केलेली प्रार्थना किंवा उपाय साधकाला दहापट फळ देतात. तीन, मंत्राचा प्रभाव. नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र सर्व दुःखांचा नाश करणारा आहे. या मंत्राचा उच्चार करताना निर्माण होणाऱ्या स्पंदनांनी तुमचे चित्त स्थिर होते आणि वातावरणात सकारात्मक ऊर्जा पसरते. चार, परिणाम. हा उपाय पितृदोष निवारण, शत्रुनाश, दारिद्र्य निवारण यासाठी विशेष फलदायी आहे. पाणी, तुळशी आणि मंत्र या तीन गोष्टी एकत्र केल्याने ती क्रिया शक्तिशाली आध्यात्मिक संरक्षण कवच तयार करते. पाच, श्रद्धा आणि भक्ती. उपाय केवळ क्रिया नाही, तो भक्तीचा भाव आहे. जेव्हा तुम्ही मनापासून श्रीकृष्णाला हाक मारता, तेव्हा तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात. या उपायाने होणारे फायदे. एक, पितृदोष निवारण. श्रीकृष्ण आणि तुळशीच्या पूजेमुळे पितृदोष कमी होतो. पूर्वजांची कृपा मिळते, घरातील अडथळे दूर होतात. दोन, दारिद्र्य निवारण. गंगाजल, तुळशी आणि मंत्र यांच्या संयोगाने धनप्राप्तीचे मार्ग उघडतात. व्यवसाय, नोकरी किंवा उत्पन्नात वाढ होते. तीन, शत्रुनाश. नकारात्मक विचार करणारे लोक, डोळा लावणारे आणि वाईट हेतू असलेले शत्रू दूर होतात. घरातील वातावरण शांतिमय बनते. चार, आरोग्य सुधारणा. पवित्र जलाच्या शिंपणाने व स्नानाने मानसिक ताण कमी होतो. घरातील आजारपणाचे प्रमाण घटते. पाच, आध्यात्मिक उन्नती. नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप मन शुद्ध करतो. ध्यान, एकाग्रता आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. सहा, मनोकामना पूर्ती. ज्याच्या मनात एखादी इच्छा आहे, ती श्रद्धेने सांगितल्यास लवकर पूर्ण होते. विवाह, संतती, शिक्षण, नोकरी, प्रवास या सर्व क्षेत्रात यश मिळते. उद्याची रात्र तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारी ठरू शकते. या पवित्र जन्माष्टमीच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र श्रीकृष्णाचे नामस्मरण करूया आणि स्वामी समर्थांची कृपा मागूया. विश्वास ठेवा, श्रीकृष्ण आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर वर्षावेल आणि तुमचे जीवन आनंद, शांती व समृद्धीने भरून जाईल.
मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमी ही केवळ पूजा, व्रत किंवा उत्सव नाही, ती आपल्या जीवनात प्रकाश, आनंद आणि सकारात्मकता आणणारी रात्र आहे. जर तुम्ही हा साधा पण प्रभावी उपाय श्रद्धा आणि भक्तीने केला तर श्रीकृष्ण आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर वर्षावेल आणि तुमच्या आयुष्यातील अंधार दूर होऊन नवे उजाड सूर्यकिरण पसरतील. या जन्माष्टमीला आपण सर्वांनी एकत्र जप करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्रच आपला मार्गदर्शक, रक्षक आणि साथीदार ठरेल. जय जय स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण.